नमस्कार, स्वागत आहे तुमचं RMG's किचनमध्ये. थंडी खूप वाढलेली आहे आणि या थंडीमध्ये आपल्याला मस्त असं चमचमीत आणि चटपटीत असं काहीतरी खायचंच असतं आणि मटार हे भरपूर आलेले आहेत बाजारामध्ये. आज मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे मस्त अशी चटपटीत मटारची कचोरी. तर मी मटारची कचोरी कशा पद्धतीनं बनवलेली आहे हे नक्की पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. Thank you so much. सर्वात आधी मी कचोरीला लागणारं पीठ मळून घेणार आहे. तर ते पीठ मळून घेण्यासाठी मी एक वाटी मैदा घेतलेला आहे आणि एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मी एक चमचा भरून ओवा टाकलेला आहे हाताने क्रश करून आणि त्यानंतर मी तेल घातलेलं आहे. 3 चमचे तेल, नंतर मी चवीपुरतं मीठ घालून घेतलेलं आहे. 1.5 ते 2 चमचा मीठ लागतं एवढ्यासाठी. आणि आता आपल्याला हे सर्व मिश्रण हातानं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं तेल, मीठ, ओवा पिठामध्ये सगळीकडे लावून घ्या व्यवस्थित. पिठाला पूर्णतः चोळून घ्या आणि आता आपल्याला लागेल असं पाणी घालून हे पीठ मळून घ्यायचं आहे. थोडं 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 करत पाणी घाला म्हणजे पीठ एकदम पातळ नाही होणार. आणि हळूहळू करत तुम्हाला हा गोळा व्यवस्थित घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. खूप जास्त पातळ गोळा नाही मळायचा आपल्याला, थोडासा घट्टसरच ठेवायचा, म्हणजे मग आपलं सारण तयार होईपर्यंत हा गोळा चांगला मुरतो आणि थोडासा पातळ होतो. त्यामुळं खूप जास्त पातळही बनवू नका. व्यवस्थित अशा पद्धतीनं आपल्याला हा पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. तुम्ही या ठिकाणी पूर्णतः कणकेचाही वापर करू शकता किंवा पूर्णतः मैद्याचाही वापर करू शकता, दोन्हीचंही खूप छान लागतं. तर अशा पद्धतीनं मी गोळा मळलेला आहे. आता याच्यावरतून तुम्हाला थोडंसं तेल लावून ठेवायचं आहे, म्हणजे मग गोळा आपला मऊ राहतो. तर आता आपल्याला करायचं आहे कचोरी बनवण्याचं सारण. तर ते सारण बनवण्यासाठी मी येथे हिरवे वाटाणे घेतलेले आहेत, अगदी ताजे आहेत. आणि हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून मी याला चांगलं ग्राइंड करून घेतलेलं आहे. ओबडधोबड ग्राइंड करून घ्या.
खूप जास्तही बारीक पेस्ट करू नका. त्यानंतर आता आपल्याला हे वाटाणे व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. याचं सारण छान चवीचं सारण तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी पॅन गरम करायला ठेवून त्यामध्ये एक पळी तेल घालून घेतलेलं आहे. ते तेल गरम झालं की त्यामध्ये मी पचनासाठी हिंग घालून घेतलेलं आहे. हिंगाच्या नंतर मी एक चमचा छोटे लसूण कट करून आणि एक चमचा अद्रक खिसून घातलेला आहे. अद्रक आणि लसूण व्यवस्थित परतून झालं की मी त्याच्यामध्ये एक चमचा भरून बडीशोप आणि एक चमचा भरून धणे थोडेसे ओबडधोबड क्रश करून घेतलेले आहेत ते घातले. त्यानंतर मी एक चमचा भरून जिरेपूड घातली आणि आवडीप्रमाणे तिखट घातलेलं आहे. तर हा सर्व मसाला आता व्यवस्थित तेलामध्ये मिक्स झाला की याच्यावरून तुम्हाला आपण मिक्सरमध्ये बारीक केलेली वाटाणे घालायचे आहेत आणि हे मिश्रण थोडंसं तुम्हाला शिजवून घ्यायचं आहे. वाटाणा हा शिजायला खूप जास्त वेळ लागत नाही, कारण की हा ताजा वाटाणा आहे, त्यामुळं लवकर मिश्रण हे आपलं शिजतं. खूप जास्तही शिजवायचं नाही आहे आपल्याला याला. जर वाटाणा तुमचा खूप दिवसांचा असेल किंवा तुम्ही खूप दिवस तो फ्रीजमध्ये ठेवलेला असेल तर थोडासा वेळ लागतो, परंतु अगदी फ्रेश आहे त्यामुळे जास्त वेळ लागला नाही. तर माझा वाटाणा जोपर्यंत इकडे शिजतोय तोपर्यंत मी एक चमचा भरून बेसनपीठ भाजून घेतलेलं आहे, कारण की आपलं ते मिश्रण थोडंसं पातळ होतं, वाटाणा खूप ताजा आहे म्हणून त्याचा गोळा बनवून आपल्याला सारणात भरता यावा याच्यासाठी एक चमचा भरून बेसन पीठ मी व्यवस्थित लालसर भाजून घेतलेलं आहे आणि हे बेसन पीठ आता मी या सारणामध्ये घालत आहे. तर भाजून याच्यासाठी घेतलेलं आहे कारण की आपलं सारण ऑलरेडी शिजलेलं आहे. बेसनाची कच्ची चव आपल्या कचोरीमध्ये लागू नये किंवा कच्चं राहू नये म्हणून मी बेसन पीठ एक चमचा गरम करून घ्या आणि सारणामध्ये मिक्स करा. आता आपलं सारण घट्टसर होतं. थंड झाल्यानंतर वरून भरपूर सगळी कोथिंबीर घालून घेतलेली आहे. तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेवढ्या वेळामध्ये आपलं कचोरीचं पीठही व्यवस्थित तयार झालेलं आहे, भिजलेलं आहे. आता आपल्याला कचोऱ्या बनवायच्या आहेत. तर कचोऱ्या बनवण्यासाठी अशा पद्धतीनं एक छोटा गोळा हातावर घ्या, त्याचा गोल करा आणि त्याची अशा पद्धतीनं एक छोटीशी पारी तयार करून घ्या. या पारीमध्ये आपल्याला हे सारण भरायचं आहे. अशा पद्धतीनं जेवढा गोळा घेतलेला आहे त्याच्या पाऊणपट मी वाटाण्याचं सारण घेतलेलं आहे, म्हणजे मटारचं सारण घेतलेलं आहे आणि आपल्याला हा गोळा सगळ्या बाजूंनी व्यवस्थित बंद करून याला आता कचोरीचा शेप द्यायचा आहे. तर कचोरीचा शेप तुम्ही कशा पद्धतीनं देऊ शकता. जर तुम्हाला हातावरती अशा पद्धतीनं सर्व बाजूंनी समान दाब देऊन जर कचोरी बनवता येत असेल तर खूप छान, कारण की प्रॉपर कचोरी बनते अशा पद्धतीनं. पण जर तुम्हाला दोन्ही हातांनी दाब देऊन व्यवस्थित थिकनेसची किंवा व्यवस्थित कचोरी बनवता येत नसेल तर सर्व गोळे तयार करून घ्या आणि पोळपाटावरती व्यवस्थित कचोऱ्या तुम्ही लाटूनही बनवू शकता. मी तुम्हाला बनवून दाखवलेल्या आहेत दोन्ही पद्धतीनं कचोरी. तुम्हाला ज्या पद्धतीनं सुटेबल वाटेल त्या पद्धतीनं तुम्ही कचोऱ्या बनवू शकता. तर तयार झालेली आहे माझ्या हातावरची कचोरी, ही अगदी सगळीकडून व्यवस्थित सारख्या आकाराची तयार झालेली आहे. त्यानंतर मी दुसरी कचोरी तुम्हाला बनवून दाखवलेली आहे, ती म्हणजे पोळपाटावरती अशा पद्धतीनं लाटूनही तुम्ही छान कचोरी बनवू शकता. थोडीशी जाड फक्त तुम्हाला बनवायची आहे, खूप जास्त पातळ नका करू. अशा पद्धतीनं आपलं सारणही त्याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स झालेलं आहे सगळ्या बाजूंनी. मी कचोऱ्या तयार करून घेतलेल्या आहेत. तोपर्यंत आपलं तेलही चांगलं गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये मी या कचोऱ्या तळून घेणार आहे. तर तेल तुम्हाला खूप जास्त गरम होऊ द्यायचं नाही आहे. जर कडकडीत तेल तापवलं आणि त्याच्यामध्ये कचोरी सोडली तर ती कचोरी बनत नाही, ती पुरी बनते. कारण की अगदी लवकर वरचं आवरण लालबुंद होतं, करपतही आणि कचोरीचा क्रंचीनेस त्याला येत नाही. पुरीप्रमाणे ते पातळ होतं. त्यामुळं अजिबात तेल जास्त गरम करू नका, कडकडीत गरम करू नका. एकदम मंद गॅसवरती तुम्हाला भरपूर वेळ ह्या कचोऱ्या तळून घ्यायच्या आहेत. थोडासा वेळ लागतो, परंतु कचोरी अगदी बाहेरच्या प्रमाणे ठेल्याप्रमाणे बनते, त्याची पुरी बनत नाही. अगदी कुरकुरीत कचोरी तयार होते म्हणून त्यामुळं मंद गॅसवरतीच आलटून पलटून व्यवस्थित दोन्ही बाजूने बिस्किट कलर येईपर्यंत कचोरी तुम्हाला तळून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकताय अशा पद्धतीचा कलर आपल्या कचोरीला आला पाहिजे. तयार झालेली आहे आपली कचोरी. खूप छान लागते, एकदा नक्की ट्राय करा. ही अशीच खायलाही खूप छान लागते. आता या कचोरीसोबत खाण्यासाठी मी अगदी सिंपल बटाट्याची भाजी केलेली आहे. तर बटाट्याची भाजी करताना मी येथे थोडंसं तेल घालून त्यामध्ये जिरी मोहरी तडतडून त्यामध्ये एक मी मीडियम साईजचा कांदा आता लाल होईपर्यंत परतून घेणार आहे. आणि कांदा लाल झाला की मी याच्यामध्ये लगेच आता एक छोट्या साईजचा टोमॅटो घालून घेणार आहे. आता हा टोमॅटो आपल्याला चांगला याच्यामध्ये शिजून द्यायचा आहे. टोमॅटो आणि कांदा चांगला तेलामध्ये परतून झाला की त्यामध्ये मी आता एक चमचा अद्रक, लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट घालून घेतलेली आहे. अद्रक, लसूण, कोथिंबीरीची पेस्ट आपल्याला चांगली फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर मी त्याच्यामध्ये एक चमचा धनिया पावडर घातलेली आहे आणि आवडीप्रमाणे तिखट घालून घ्या. आणि चांगला मसाला किंवा फोडणी मिक्स करून झाली की त्यामध्ये आता मी आपले उकडलेले 4 बटाटे घालून घेतलेले आहेत. अगदी छोट्या साईजचे बटाटे आहेत. आणि त्यानंतर याच्यामध्ये वरतून मी गरम पाणी घालून घेणार आहे. आता गरमच पाणी घाला, म्हणजे मग लवकर शिजतंही आणि भाजी पण लवकर बनते आणि चवही छान लागते. चवीपुरतं मीठ घालून घ्या आणि आता याला फक्त आपल्याला उकळी येऊ द्यायची आहे. जर तुम्हाला खूप जास्त पातळ वाटत असेल भाजी तर आपण हे बटाटे उकडलेले आहेत, हेच तुम्ही याच्यामध्ये स्मॅश करू शकता. आणि तयार झालेली आहे आपली ही भाजी. यामध्ये आता वरतून मी हिरवी कोथिंबीर आणि थोडासा गरम मसाला चवीसाठी, खूप छान लागतो, खूप छान लागते. खूप साधी सोपी आणि सिंपल भाजी आहे कचोरीसोबत खाण्यासाठी. एकदा नक्की ट्राय करा. तयार झालेली आहे आपली ही भाजी. एकदा नक्की ट्राय करा अशा पद्धतीची मटारची कचोरी. खूप कुरकुरीत आणि खुसखुशीत बनते. जरी त्याच्यामध्ये मी अर्ध्या मेजरमेंटने कणिक घातलेली असली तरीही खूप कुरकुरीत बनते. मी सुरुवातीच्या इंट्रोमध्ये तुम्हाला त्याचा कुरकुरीतपणा दाखवलेला आहे. अशा पद्धतीनं तुम्ही ही थाली सर्व करू शकता. शेव, बटाट्याची भाजी, कचोरी आणि सॅलेडसाठी तुम्हाला आवडेल ते आणि लोणचं. तर येथे मी तुम्हाला जर बटाट्याच्या भाजीसोबत ही कचोरी खायची नसेल तर अगदी तुम्ही चाट बनवू शकता कचोरीचं ठेला स्टाईल. त्याच्यासाठी येथे मी दोन कचोऱ्या घेतलेल्या आहेत, त्या तुम्हाला ओपन करून दाखवलेल्या आहेत. त्याच्यामध्ये भरपूर सारणही आहे. त्याच्यावरून घालून घेतलेलं आहे मी चिंचेची चटणी घरी बनवलेली आहे, पुदिन्याची चटणी तीही घरी बनवलेली आहे. खूप छान लागतात ह्या दोन्ही चटण्या याच्यासोबत. वरतून आता बारीक चिरलेला कांदा दोन्ही कचोरीवरती. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही टोमॅटोही घालू शकता. आणि याच्यावरून भरपूर सगळी शेव, थोडासा चाट मसाला आणि भरपूर सगळी कोथिंबीर घाला. तयार झालेली आहे आपली कचोरी चाट. अगदी दोन्ही पद्धतीनं तुम्ही खाऊ शकता, तुम्हाला आवडेल त्या. जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.